दिग्रस येथील श्री पाळेश्वर संस्थान येथे महाशिवरात्री उत्सव. धावंडा नदी तीरावरील दिग्रसकरांचे श्रद्धास्थान श्री पाळेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्री निमित्त दिनांक वीस फेब्रुवारीपासून सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत दररोज सकाळी सात वाजता श्री महादेवास अभिषेक, पूजा, आरती व महामंत्राचा अखंड जप करण्यात येत आहे. आज महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी महादेवास रुद्र अभिषेक व आरतीनंतर दिवसभर व मध्यरात्रीपर्यंत भाविकांच्या दर्शनासाठी मंदिर खुले राहणार आहे. पहिला प्रहार सायंकाळी सहा वाजता अभिषेक व पूजेनंतर महाआरती, दुसरा प्रहार रात्री नऊ वाजता अभिषेक व पूजा आरती, तिसरा प्रहार रात्री बारा वाजता अभिषेक, पूजा व आरती पार पडणार आहे. तिन्ही प्रहारच्या त्रिकार पूजेदरम्यान जवळपास एक तास गाभाऱ्यात प्रवेश बंद राहणार असून भाविकांसाठी गाभाऱ्याबाहेरूनच दर्शन सुरू राहणार आहे. दर्शनास येणाऱ्या भाविकांसाठी उपवासाचे उसळ व राजगिरा लाडू प्रसाद म्हणून वाटप करण्यात येत आहे. तर उद्या गुरुवारला सकाळी दहा वाजता महाआरती व त्यानंतर अकरा वाजतापासून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व भाविकांनी आयोजित सर्व कार्यक्रमासह महाआरती व महाप्रसादाचा लाभ घेण्याचे आवाहन पाळेश्वर महादेव मंदिर संस्थानच्या विश्वस्त मंडळाने केले आहे. तसेच या विभागाचे आमदार, जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या सत्तर लक्ष रुपये विकास निधीअंतर्गत पाळेश्वर महादेव मंदिर व परिसराचे सौंदर्यीकरण व विविध विकास कामांचे बांधकाम करून मंदिर व परिसराचा कायापालट करून सुंदर व देखणा करून दिल्याबद्दल पाळेश्वर संस्थानतर्फे पालकमंत्री संजय राठोड यांना धन्यवाद देऊन त्यांचे जाहीर आभार मानले जात आहे. ATV Maza, अब्दुल रफिक, दिग्रस, यवतमाळ.